लोकप्रिय खासदार आणि इंडिया आघाडीचे आता लोकसभेचे लोकप्रिय उमेदवार विनायकजी राऊत साहेब यांच्या प्रचारानिमित्त एक महत्त्वाची प्रचार सभा या ठिकाणी देवगड शहरात, देवगड तालुक्यात पडेल कॅन्टीन येथे 4 वाजता 27 तारखेला आणि देवगड शहर येथे कॉलेज नाका येथे सारस्वत बँकेच्या बाहेरील जे पटांगण आहे त्या पटांगणात 6:30 वाजता अशा या दोन वेळेत आयोजित करण्यात आले. आणि या प्रचारासाठी आमचे स्टार प्रचारक शिवसेना नेते श्रीयुत नितीन बानगुडे पाटील हे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या सभेला जिल्ह्याचे आमचे सगळेच नेते, जिल्हाप्रमुख सतीजी सावंत साहेब, वैभव नाईक साहेब, त्याच्यानंतर संदेश पारकर साहेब, त्यानंतर विनायक आमचे अतुल रावराणे साहेब, असे बरेच आमचे जिल्ह्यातले दिग्गज नेते, तसेच इंडिया आघाडीचे आमचे सगळे जिल्हाप्रमुख, काँग्रेस राष्ट्रवादीचे आमदार वैभव नाईक, या सगळ्या नेत्यांच्या उपस्थितीत ही सभा या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि या सभेदरम्यान सभेच्या सुरुवातीला युवा सेनेच्या माध्यमातून आणि शिवसेनेच्या माध्यमातून इंडिया आघाडीची मशाल रॅली ही या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. या रॅलीसाठी खासदार विनायक राऊत यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात शिवसैनिकांना आणि पदाधिकाऱ्यांना उपस्थित राहण्याची विनंती मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी करतोय. खरं तर खासदार विनायक राऊत यांचा प्रचार इंडिया आघाडीच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून, मग त्यात काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, आम आदमी पार्टी असेल, या सगळ्याच घटक पक्षांच्या माध्यमातून देवगड तालुक्यात जोरदार पद्धतीने होत आहे आणि चांगला प्रतिसाद या प्रचाराच्या दरम्यान आम्हाला प्रत्येक गावागावातून, वाडीवाडीतून मिळत आहे. आणि आम्हाला नक्कीच खात्री आहे की या आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या मेहनतीला येणाऱ्या या लोकसभा निवडणुकीत यश येईल आणि देवगड तालुक्यातून जास्तीत जास्त मताधिक्य हे विनायक राऊत साहेबांना या ठिकाणी मिळेल आणि विनायक राऊत देवगड तालुक्यात हे लीडला असतील अशी या ठिकाणी आपल्याला खात्री देतो.